नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, तुमचे सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल 777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार रविवार 21 सप्टेंबर 2025 रोजीच्या मी तुम्हाला चोपडाचा बैल बाजार दाखवतो मित्रांनो. मित्रांनो, हा जे चोपडाचा बैल बाजार आहे, दर रविवारी चोपडाचा बैल बाजार भरतो मित्रांनो. 1.5-2 महिन्यापासून शेतकरी मित्रांनो हा जो बाजार होता बंद होता. आता कसं आहे मित्रांनो, बाजार रेग्युलर चालू झालेला आहे मित्रांनो आणि पावत्या वगैरे रितसर तुम्हाला पावत्या वगैरे भेटणार आहे मित्रांनो. कुठलाही अडथळा तुम्हाला येणार नाही शेतकरी बांधवांना. जर तुम्हाला खरेदी करायला यायचे असेल मित्रांनो, हा हप्त्याला तर नाही पुढच्या हप्त्याला नक्की या, मोठ्या प्रमाणात गर्दी वगैरे करा मित्रांनो आणि बैलजोड्या खरेदी करून घेऊन घ्या मित्रांनो. बघू शकता तुम्ही आता या ठिकाणी म्हणजे या बाजारामध्ये आता गावठी गावरान मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो व्यापारींच्या बैलजोड्या दाखवणार आहे मित्रांनो, कारण की शेतकऱ्यांच्या बैलजोड्या काही जास्त आलेल्या नाही मित्रांनो. एक दोनच शेतकरी आलेले होते, त्यांच्या बैलजोड्या आले होते मित्रांनो. तर त्यांच्यामध्ये कसं आहे मित्रांनो, व्हिडिओ काही बनवू शकत नाही 10-15 मिनिटाचा. तर मी तुम्हाला आता म्हणजे व्यापारींच्या बैलजोड्या दाखवणार मित्रांनो. जर आपल्या चॅनलवरती जर कोण नवीन असेल शेतकरी मित्रांनो, चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया शेतकरी बांधवांनो. मित्रांनो बघू शकता तुम्ही आता कसं आहे, बाजार भरायला सुरुवात झालेली, चोपडा मार्केट बैल बाजार. कायदेशीर आता पावत्या वगैरे चालू झालेल्या आहे मित्रांनो. बाजारामध्ये बघा बैलजोड्या खूप आलेल्या आहे मित्रांनो, शेतकऱ्यांची खूप कमी संख्या आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही आता पावत्यावाल्यांची पण हे बघा छत्री वगैरे लागलेली, इथं पावती वगैरे फाटते मित्रांनो. आता आपण शेतकऱ्यांची मुलाखत घेणार आहे, किमती व संपूर्ण माहितीगिरी आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला संपूर्ण कळवणार आहे मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला चांगल्या चांगल्या रेटच्या बैलजोड्या व लाख रुपया रेटच्या बैलजोड्या दाखवणार आहे व जर कमी रेटच्या बी राहिल्या मित्रांनो ते पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो तुम्ही. आता पूर्ण या साईडला जो आहे मित्रांनो व्यापारींच्या बैलजोड्या, आता आपण संपूर्ण व्यापारींची मुलाखत घेणार आहे. आता बघू शकता तुम्ही, ही बघा ही जोडी बघा मित्रांनो, एक नंबर जोडी मित्रांनो. आता ही जोडीची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. तुम्ही बघा पहिले संपूर्ण जोड तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मागून फिरून फिरून दाखवून देतो मित्रांनो. शेतकरी येताना म्हणजे शेलं दात वगैरे चेक करतो मित्रांनो. आता ही जोडी बघा, व्यापारीची बैल जोडी, आपल्या आडगावची व्यापारी. काय किंमत आहे आपल्या बबलू जोडी?
हा, यांची एक 10 सांगतो दादा.
एकदा सांगताय का? कसे दाताला बबलू?
हा, सहा सहा दोघी.
दाताला सहा सहा आहे का?
हा, दोघी.
एक मिनटं घ्यावर असे पुढे. बघा मित्रांनो, 10 जोडी बघा मित्रांनो, चांगली जोडी आहे, दाताला सहा सहा आहे बैल जोडी, व्यापारीची बैल जोडी मित्रांनो. तुम्हाला पहिलेच कडवून सांगून देतोय मी. बबलू दात बता देते की एक मिनटं.
दात
हो बघा शेतकरी मित्रांनो, सहा सहा दात सांगताय गोरे. आजच्या म्हणजे स्पेशल व्यापारींच्या व्हिडिओ आहे मित्रांनो आपल्या चॅनलच्या माध्यमातून.
बघा
बरोबर सहा सहा आहे. हा बबलू, हे गाडी 11 आउटला एकदम क्लिअर चालू आहे का?
दोघं सहा सहा. मग क्लिअर चालतात दादा, काहीच प्रॉब्लेम नाही.
काही प्रॉब्लेम येणार नाही का? बघा मित्रांनो, शेतकरीला कुठलाही काही अडथळा येणार नाही. जोडी बघा तुम्ही, एकदम चांगली जोडी आहे मित्रांनो. त्यांच्याकडे अशी नेहमी म्हणजे खात्रीच्या आणि गॅरंटेड बैलजोडी असतात. तर बबलू भाऊ, अपने पास आज कितने बैल लायले?
आज सब 15 बैल.
15 बैल आहे क्या? बघा मित्रांनो, 15 बैल आहे त्यांच्याकडे विक्रीसाठी आजच्या तारखेमध्ये. आजच्या लाईव्ह व्हिडिओ 21 सप्टेंबर रोजीच्या. तर क्या किंमत बोली बबलू इसकी?
इनकी 1.10 बोल.
1.10 बोल रहे क्या? शेतकरी आने पे कर देंगे कम ज़्यादा?
हाँ, कम ज़्यादा हो जाए.
ऐसा क्या? 1000 5000 मतलब तुटते ही रहते, मतलब ये बताने की किंमत आहे.
हाँ हाँ, पता नहीं कितने.
बघा मित्रांनो, कमी जास्त होऊन गेले व्यवहारामध्ये. मोबाईल नंबर मी तुम्हाला देणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण. तसंच म्हणजे आता हे बी आपलीच आहे क्या?
हाँ, अपनी.
ऐसं आहे क्या? तर बघा मित्रांनो, ही पण जोडी त्यांच्या दावणीतील जोडी बघा तुम्ही. आता शेतकरी स्वतः पारखताय. किती दात आहे दादा?
सहा है.
सहा सहा आहे का? बघा मित्रांनो, सहा सहा दात आहे. शेतकरीने स्वतःने पारखलेली बैलजोडी आहे. बघू शकता तुम्ही दाताला. बबलू सेठ, ये भी चालू है काम में सब?
हाँ, सब काम चालू.
ऐसा है क्या? गाड़ी वक्कर में एकदम क्लियर चालू है?
गाड़ी वक्कर कोलपा वक्कर सब चालू है.
सब क्लियर चालू है. जो नहीं रहते वो अपन एकदम खुला बता देते.
सब हाँ, खुला बोल देते.
भाई, आपले बाजार को आपने बताया था कि बोले वो जो ठेलारी बैल लाए थे तुम, वो कच्चे थे बोले.
हाँ, थोड़े कच्चे. हाँ, गाड़ी में चालू हो.
ऐसा बघा, ऐसा है क्या? बस सिर्फ गाड़ी का चलो, गाड़ी वो करके कुछ गारंटी नहीं थी आपने बोले, जो था क्लियर बता दिया.
हाँ, गाड़ी. हाँ, नहीं, कोलपे की चालू हल्का हल्का जो काम है, कोलपा बोलो, गाड़ा बोलो, उस पर चालू है.
हाँ हाँ, उन हाँ हाँ, वो बिक गई थी क्या?
नहीं है ना, ओके पर है ना.
ऐसे क्या वही है क्या?
हाँ ये ना.
ऐसा. बघा मित्रांनो, त्यांच्याकडे ती बैलजोडी होती. तर बबलू सेठ, याचे काय सांगताय किंमत?
यांचे का 71 सांगतो दादा.
हां, 71 सांगताय. व्यवहारात होऊन जाईल कमी जास्त.
हा, कमी जास्त होईल.
बघा मित्रांनो, सहा सहा दातात बैलजोडी आहे. गोरे ते आता बघू शकता तुम्ही.
धोकं असा आहे.
दोघं बी सहा सहा दात गोरे आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर त्यांच्याशी तुम्ही संपर्क करा, कारण की 75,000 रुपये किंमत सांगायची, व्यवहारात होऊन जातं शेतकरी बांधवांनो कमी जास्त. आता त्यांच्या दावणीला बघा, ही पण एक खिल्लारी बैलजोडी. ये वही है ना?
हाँ, वही दादा.
ऐसा है क्या? ये सिर्फ बैलगाड़ी को चालू है सिर्फ?
हाँ, कोलपे को चले ना, हल्का काम कोलपा.
हल्के हल्के चालू है. ऐसा है क्या? क्या बोल रही इसकी कीमत बबलू सेठ?
इनके तो 71 बोले ना.
71 बोल रहे हैं क्या? इनका भी हो जाएगा कम ज़्यादा?
हाँ, कम ज्यादा हो जाएगा.
बघा मित्रांनो, कमी जास्त होऊन गेले, वरात सांगायची किंमत आहे. दात में कैसे ते?
दांत में इधर का 6, उधर का 4 है.
6 दात 4 दात आहे.
4 दांत
बघा मित्रांनो, 6 दात आणि 4 दात वासर आहे मित्रांनो, खिल्लारी वासर आहे. कारण की फक्त बैलगाडीला चालू आहे आणि कोडप्याला किंवा हलका हलका चालू आहे मित्रांनो. त्यांना म्हणजे अजून 1.5-2 महिने ट्रेनिंग द्यावी लागेल, त्याच्यानंतर एकदम क्लिअर चालतील मित्रांनो ते. तसंच म्हणजे त्यांच्या दावणीतील अजून एक बैलजोडी आहे मित्रांनो. या बैलजोडीची पण संपूर्ण माहिती गेली तुम्हाला. दात बताओ ये इसके, एक मिनट.
वो करता है दोनों, दोनों करता है.
दोनों करदात है क्या? तो रहने दो फिर, कुछ प्रॉब्लम नहीं. अपने का ऐसा गारंटी के बैलजोड़ी है अपने जरा.
रंग रंग. हाँ,
शेतकरी आएगा तो खुद भी देख लेंगे, तो कुछ प्रॉब्लम आने का नहीं.
कुछ प्रॉब्लम नहीं.
बघा मित्रांनो, ही पण दाताला करदात बैलजोडी आहे. तर इन गोरो की क्या बोल रहे सेठ?
इनकी 1.15 बोले दादा.
1.15 बोल रहे क्या? ऐसा है क्या? बघा मित्रांनो, 1.15. हे पहाड पट्ट्याची खरेदी दिख रही है.
हाँ, सब 5 5.
बघा मित्रांनो, पहाड पट्टीतील खरेदी आहे जोडी. बघा तुम्ही, एक कितने 15 ना?
है 1.15.
1.15 सांगायची किंमत आहे मित्रांनो. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. त्यांच्याकडे मागच्या आठवड्याला आपण त्यांच्या दावणीतील नागोरी जी बैलजोडी होती त्या नागोरी बैलजोडीचा व्हिडिओ टाकलेला होता मित्रांनो आपल्या चॅनलच्या माध्यमातून. खूप डिमांड आली होती नागोरी वासरांची, ती विकली गेली होती त्या टायमाला. आता त्यांच्याकडे म्हणजे माळवी बैल आहे मित्रांनो, 6 दात करदात आणि काही म्हणजे जे खिल्लारी वासरे शेतकरी बांधवांनो, 4 दात किंवा 6 दात वासरे आहे मित्रांनो. आता या साईडला पण एक खिल्लारी बैल आहे मित्रांनो.
बघू शकता तुम्ही. हे कसे दाताला?
ये चार चार.
चार चार दात आहे का दोघं बी का? चालू आहे क्लिअर गाडी बैलगाडीला? असं आहे का? गाडी वगैरेची पण गॅरंटी भेटेल? असं आहे का? आपले जुबेर सेठ, बबलू सेठ त्यांचीच बैलजोडी आहे का? बघा मित्रांनो, त्यांचीच बैलजोडी. काय सांगता भाऊ किंमत मग?
75,000.
75 सांगताय का? शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही, 75,000 रुपये किंमत सांगायची आहे बैलजोडीची, पण व्यवहारात होऊन जातो मित्रांनो कमी जास्त. कारण की कसं आहे मित्रांनो, एक शब्द शेतकरीचा, दुसरा शब्द व्यापारीचा, असा दोन गोष्टींमध्ये कधीही व्यवहार होतो मित्रांनो. आता कसं इकडं शेतकऱ्यांची डिमांड लागलेली आहे बैलजोडीवर, आता व्यवहार बाजी पण तुम्हाला दाखवणार आहे.
कदा ना काय आहे? मुख्य सांगा ना हो, काय आहे? हा? असं नाही मनमने कुठे ठेवा नाही, मुख्य सांगा ना, काय प्रॉब्लेम आहे ते. पैसा दे नाही तुमले बी. 85 सांगा. अरे काहीच नाही चला आम्हाला भाऊ, काल दिले माल तो व्हिडिओ दाखवून. दान काढून
चालत रे बडा का कोटायचा.
मागू मागू हे राहत नाही. मागे त्या बट्टास मागे पाड ना माले बिचक बाचक कर. 85 सांगत ना रे भाऊ, 81 द्यायचे. 61 मग 65 नाही.
देखा, चिपट लाया तो उसको बांध के.
कसा चालला ना जीप हातभर जीप बाहेर काढले त्याने. दोन नात होतात ना, चार दोर होतात तिकडे, दोन बाहेर वडी समय राहत होतं आणि घर काहीच नाही. आठ एकरातला करा होता. सांग ना. हा किंवा नाही एकच सोबत 78. उधार बी तर आपण रोख काय ते एवढं.
नमस्कार पारुस सेठ, क्या ये जोडी का सौदा चल रहा था क्या?
नमस्कार भाऊ. हा.
बघा मित्रांनो, या जोडीचा सौदा वगैरे चालू होता मित्रांनो. मागितले त्यांनी 60,000, 65,000पर्यंत माग गेलेली मित्रांनो. कारण की हे जो आहे मित्रांनो, 78,000 रुपये किंमत फायनल सांगितलेली आहे.
78 फायनल सांगितलं.
जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर कोणीही येऊ शकता मित्रांनो. आपल्या आडगावचे व्यापारी त्यांच्याकडे नेहमी असे खात्रीच्या आणि चांगल्या बैलजोड्या विक्रीसाठी असतात मित्रांनो. बघू शकता तुम्ही. कितने दात आहे? चार चार आहे का?
ये छेदात है, करदात.
ये छे दात आहे, एक करदात आहे. बघा मित्रांनो, सहा दात करदात बैलजोडी आहे मित्रांनो. माळवी आहे का दोन्ही बी गोरे?
हा, दोन मावे.
दोन्ही माळवी आहे. बघा मित्रांनो, तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करावा.
हात पैर एकदम सीधे है.
ऐसा क्या?
तर मोबाईल नंबर बोलो सर आपका.
9764.
हो.
5550.
हां.
82.
हां.
फारुख भाई, आडगाव.
मित्रांनो, जर तुम्हाला जर तसेच जर चांगले बैलजोड्या जर खरेदी करायचे असेल खात्रीच्या, तर त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करावा. त्यांच्या दावणीतील आज तुम्हाला संपूर्ण जे बैलजोड्या दाखवलेल्या आहे मित्रांनो, काही गावरान, खिल्लारी, माळवी, गावठी बैलजोड्या, अशा लेंडी जातीच्या संपूर्ण बैलजोड्या दाखवलेल्या आहे मित्रांनो. आता मी तुम्हाला जे काही छोटे मोठे शेतकरी आलेले असतील त्यांच्या पण जोड्या कव्हर करून दाखवणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघत जा मित्रांनो आपले. बघा मित्रांनो, या साईडला पण असे बरेचसे बैलजोडे आलेले आहे आणि बाजारामध्ये मित्रांनो शेतकऱ्यांची संख्या खूप कमी आहे. आता तुम्हाला इकडे शेतकरी आहे, या शेतकऱ्यांच्या पण जोड्यांची संपूर्ण माहिती देणार आहे आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. मित्रांनो, व्हिडिओ बघा मित्रांनो. आपला लाईव्ह व्हिडिओ चालू आहे शेतकरी मित्रांनो. आता तिकडे सौदेबाजी चालू आहे. बघा मित्रांनो, इकडे मोठ्या मोठ्या साईजच्या बैलजोड्या आहे भैया दादा त्यांचे. आता या बैलजोड्यांची मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे मित्रांनो. मोठ्या मोठ्या बैलजोड्या आहे. स्पेशल शेतकरी मित्रांनो, हा व्यापारींचा व्हिडिओ होणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. आता या बैलजोडींच्या किमती व कसं काय आहे विचारू आपण व्यापारीला. नमस्कार. नमस्कार संजय काका, किती बैल आहे आज आपल्याकडे?
सहा आहेत.
सहा बैल आहे का? कुठली आपली खरेदी आजची?
तळोदा.
तळोदा. बघा मित्रांनो, तळोद्याची खरेदी आहे. बैल वगैरे पाहू शकता तुम्ही, पाप पण फुल मोठं आहे, एकसारखी बैलजोडी मित्रांनो. शेलं बघा, शेलं पण एकसारखं आहे मित्रांनो. कशी आहे काका ही दाताला?
करदात आहे दोघी.
दाताला करदात करताय का दोघी बी?
हो.
असं आहे का? गाडी वखराची संपूर्ण गॅरंटी भेटेल?
हो.
बघा मित्रांनो, बैलगाडीची संपूर्ण गॅरंटी भेटेल. मी तुम्हाला अगोदर पहिले संपूर्ण बैलजोडी दाखवून देतो मित्रांनो. खात्रीची बैलजोडी आहे, गॅरंटेड बैलजोडी मित्रांनो, पण व्यापारीची आहे. जर तुम्हाला जर खरेदी करायला यायची असेल तर संजय काका शिवाजी पाटील यांच्याशी तुम्ही संपर्क करण्याचा प्रयत्न करावा. संजय काका, काय किंमत सांगताय जोडीची?
71,000.
71 सांगताय. एकदम ऑफर कमी आहे हा. बघा मित्रांनो, एकदम कमी रेटमध्ये सांगितलेली आहे. मोठ्या मापाची बैलजोडी आहे. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. 71,000 रुपये किंमत आहे सांगायची, व्यवहारात कमी जास्त करून टाकतील ते. असं का? दाताला करदात होई गाई बैलगाडीची मार्के बस ते स्वतः मालक राहणार आहे आपण.
हो.
बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता, जोडी पण खात्रीची आहे. ही जोडीचे काय सांगता काका?
यांचे 1.10 सांगतो.
1.10 सांगताय का? व्यवहारात होऊन जाईल कमी जास्त?
कमी जास्त होऊन.
असं आहे का? दाताला कसे होते?
करदात आहे दोघे.
असं आहे का? घ्या बरं भाऊ पुढे.
नाही.
बघा मित्रांनो, जोडी बघा मित्रांनो, जोडी एक रिंगी एक शिंगी बैलजोडी मित्रांनो. वा वा, एकच नंबर क्वालिटीची बैलजोडी शेतकरी मित्रांनो. त्यांच्याकडे म्हणजे दीड दोन अडीच 3-4 महिन्यापासून बैलजोड्या नाही होत्या मित्रांनो विक्रीसाठी. आता कसं आहे, सीजन वगैरे लागलेलं आहे, ते सीजनवारी बैलजोड्या आणत असतात विक्रीसाठी. याची सांगितलेली आहे किंमत त्यांनी. दाताला करदात होती काही? असं आहे का? बैलगाडीची संपूर्ण गॅरंटी भेटेल हिची पण मित्रांनो. जर मार्केवाशा कुठलाही बैल निघाला तर काकांनी त्यांच्या असं आहे की स्वतः गाडी पाठवता आणि बैलजोडी भरून आणता मित्रांनो. आता त्यांच्याकडे ही पण आपली का काका?
हो.
असं आहे का? ही कशी काका दाताला?
हे बी तर की पाडून दात
सहा दात आहे का? बघा मित्रांनो, दाताला सहा सहा दात बैलजोडी. जोडी बघा मित्रांनो तुम्ही, ही पण एकच नंबर अशी क्वालिटीची बैलजोडी मित्रांनो. आपले संजय काका त्यांची बैलजोडी मित्रांनो. मी त्यांचा मोबाईल नंबर तुम्हाला देणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून, संपूर्ण मोबाईल नंबर. आज स्पेशल म्हणजे आजचे व्हिडिओ मित्रांनो व्यापारींचे आहे म्हणजे डायरेक्ट. तसंच तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करावा मित्रांनो. तर काय किंमत आहे हिचीवाली?
1.25 सांगतोय बुवा त्यांची.
1,25,000 रुपये किंमत सांगायची शेतकरी मित्रांनो, व्यवहारात करून टाकतील कमी जास्त. पहिले जोडीचे माप बघा मित्रांनो तुम्ही, जोडीची म्हणजे हाईट आणि बैलजोडी बघून मित्रांनो किंमत असते चोपडा मार्केटमध्ये. बघू शकता तुम्ही, 1,25,000 सांगायची किंमत मित्रांनो, व्यवहारात कमी जास्त करून तुम्हाला बैलजोडी देऊन देतील मित्रांनो ते. यांचे पण मार्क्या बशाचे स्वतः मालक राहणार आहे आपण.
सर्व गॅरंटी आहे.
बघा मित्रांनो, संपूर्ण गॅरंटी भेटेल.
पुढे थांब.
वा वा, एक नंबर मित्रांनो जोडी हा. तर काका आपला मोबाईल नंबर काय आहे?
मी काय सांगू, मना काय बाजार थोडी बांधलेले आहे बाबा.
नाही नाही, देव का म्हणलं
हा, तुम्ही सांगा, तुम्ही सांगा,
नाही, इच्छा सांगणं तुम्ही शेवट असं ते नाही.
बस तुम्ही सांगा.
मी नाही सांगत, तू सांग, तुला माल आहे, तू सांग.
हा, तुम्ही सांगा. काढा रुपया बोला.
माल तर फुकट पाहिजे ते का
फुकटलं या काय फरक पडा?
नाही ना, असं नाही चालत ना, व्यवहार आहे ना. फुकट फुकट कसं काय कोणी?
फुकटलं या बोला.
अरे तुले बी पोट लायले, आम्ही बी पोट.
बाबा आम्हाला इथला गाडा भरणा पाणी गरज नाही, चोखंडवर भेटणं काय रे.
51
असं खोटे भेटेल लेवाले बी नाही भेटेल बाबा.
दे का मग आता काय सांगू तुमले, सांगितलं दे का तुम्ही.
नाही याला
हां
चांगलं वाटते नाही 61,000 रुपयांमध्ये या.
चाल.
बाबा हा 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 या.
अरे.
51.
शेतकरी बांधवांनो बघू शकता तुम्ही, 51,000 रुपयाला मांग झालेली आहे. त्यांनी 75,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. त्याच्यात पण व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो.
61चे जे फक्त.
61,000 रुपयाला फायनल, त्याच्या खालती 1 रुपया बी कमी जास्त होणार नाही.
हा नाही.
बघा मित्रांनो, जर खरेदी करायला यायचे असेल तुम्हाला ही जोड 5-10 हजार रुपये कमी जास्त करून टाकू.
आणि चॅनल थ्रू आले तर करून टाकू 1000 2000 अजून.
बघा मित्रांनो, जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल त्यांच्याशी संपर्क करा. काका मोबाईल नंबर बोला आपला.
88 30 73 60 21.
88 30 73 60 21. जर शेतकरी बांधवांनो याच्यामधली जर कुठलीही बैलजोडी जर तुम्हाला खरेदी करायची असेल, या बाकीच्या बैलजोड्यांची किंमत मित्रांनो लाखच्या वरती सांगितलेली आहे, सांगायची असते ती. शेतकरी समक्ष आल्यावर काही बी मित्रांनो 5-10 हजार 20,000 तुटतातच मित्रांनो. तसंच म्हणजे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका शेतकरी मित्रांनो. जय खानदेश, जय किसान शेतकरी बांधवांनो.
राम राम.
राम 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 राम.